किती गरम आहे, आपण आंघोळीला घेतो ना तसं पाणी एकदम. हा. तर मित्रांनो वाजले सकाळचे सहा आणि मी आता व्हिडिओला सुरुवात केली. बघू शकता सर्वीकडे किती धुकं पसरलं आहे ते. आणि काल रात्री खूप पाऊस पडला आहे आणि दिवसभर पाऊस होता, रात्री पण भरपूर पडला. आणि सकाळी बघितलं तर असं सर्वीकडे धुकं वगैरे पस पडलेलं. तर तुम्हाला थोडं खाली जाऊन दाखवतो की शेती वगैरे आहे तिकडे किती धुकं पडलं आहे ते. समोरचा माणूससुद्धा दिसत नाही एवढं धुकं आहे. ही सर्व जास्वंदीचं झाड आहे, त्याला कल्या वगैरे आल्यात. तर इकडे खाली बघू शकता शेताकडे किती धुकं आहे ते. समोर बघू शकता धुकंच धुकं आहे पूर्ण. असं आजचं गावचं वातावरण आहे. आणि मी आता चाललो आहे थोडा फेरफटका मारण्यासाठी. तर आता मी पोचलो आहे वरती सानेवरती. तर वरती आपली सान आहे, तिकडेच आता पोचलो आहे. तर मित्रांनो ही आपले हे सान ते बघू शकता आपण आता सानावरती आलं आहे आणि आपले हे बोर्ड लागले आणि असा पूर्ण परिसर आहे सानेचा. बघू शकता इकडे झाडे वगैरे लावलेत, मस्त वातावरण झालंय. आणि हा रोड गेला आपल्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरीवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो आत्ता मी चाललोय आपल्या गावच्या देवलामध्ये, पाय वगैरे पडून येतो आणि आपल्याला आपल्या गावामध्येच garam panyach kund आहे ते सुद्धा बघायला चाललोय. तर बघूया सकाळचं वातावरण कसं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे हिरवगार आणि मस्त असं धुकं लागलं आहे सर्वीकडे. काल पाऊस भरपूर होता आणि आता मी चाललो आहे देव देवलामध्ये पाया पडायला. तर बघूयात आता सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे ते संपूर्ण. तर इकडे बघू शकता मित्रांनो, पूर्ण डोंगरात बघाल तर असं सर्वीकडे धुकं लागले आणि आपल्या गावचा नजारा मस्त असा. थोडेसे सूर्यदेव वरती आलेत बघू शकता इकडे. आणि आपल्याला या रोडनी सरळ जायचं आता आपल्या गावच्या देवलाकडे. गावाला मित्रांनो आलं की गावचं वातावरण एक नंबर असतं एकदम, सकाळचं बघण्यासारखं. बघू शकता इकडे काजू झाडे आणि तिकडे धुकं वगैरे बघू शकता कसं लागलंय ते डोंगराला.
पण आता चाललो आहे डायरेक्ट खाली. तर मित्रांनो ढग वगैरे बघू शकता वरती कसे आले ते पावसाचे. आणि समोर बघते ती घडशेवाडी आहे तिकडे आणि मोर ओरडते तिकडे बघू शकता, मोराचा आवाज येतोय ओरडण्याचा. आणि आपण रिक्षा केली ना, चालत जा जातोय. तर तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो की कसं गावचं वातावरण आहे ते. असे रोड आहेत गावाला मस्तपैकी असे. तर आता चालत चाललो आहे आणि अर्ध्या रस्त्यामध्ये मी आलो आहे. बघू शकता सकाळचं वातावरण एक नंबर, कोणच नाही रस्त्याला, एकदम शांतता आणि फक्त पक्ष्यांचा आवाज आहे. पक्ष्यांचा आवाज ऐका तुम्ही, मस्त सकाळचा असा आवाज कानावर येतो वेगवेगळे पक्ष्यांचे. गावाकडली पायवाट, अशी पायवाट बघू शकता कशा पद्धतीने. तेरासुद्धा इकडे आलू हे सर्व इकडे आमच्या इकडे खैराचं प्रमाण जास्त असतं. हे खैराचं झाड आहे सर, खैराचं प्रमाण आमच्या इकडे भरपूर बघू शकता, खैरच खैर. तर मित्रांनो इकडे बघू शकता हे आहे कोकणातलं सोनं, म्हणजेच खैराचे झाडे आहेत ही सर्व. आणि आपल्याकडे हे खैर खूप महाग विकले जातात, असे एक झाड भरपूर किमतीत विकले जातं. तर अशी हे खैराची झाडे आहेत. हे बघा इकडे सुद्धा बघू शकता बारीक बारीक किती खैर आहेत ते. पूर्ण आपल्याकडे खैराचं प्रमाण जास्त असतं पूर्ण. तर ही रोडनी सागाचे सुद्धा झाड आहेत, बघू शकता हे साग आहेत. आपण जे फर्निचर वगैरेला वापरतो ते सागवण अशी लाईनीत लावलेत. आता थोडे अजून उंच होणार ते. तर फायनली आता दहा मिनिटात मी आता पोहोचेन देवलामध्ये. तर बघू शकता अशी पायवाट असते. तर आपण थोड्या टायमातच देवलामध्ये पोहोचणार आहोत आता. अशी पायवाट आहे जायला देवलाकडे. रोडसुद्धा आहे, खालून तिकडून रोड आहे आणि आपण आता शॉर्टकटने जातोय. हे बघा असं कुंपण केलेलं असतं सर्व. आणि समोरच आपलं दिसतंय ते आपल्या ग्रामदैवतेचं देऊळ आहे, बघू शकता इकडे. आणि इकडे सगळं हा जो परिसर दिसतोय तो पूर्ण दसरा होतो, इकडे शिपणं वगैरे सर्व होतं. समोर आपल्या ग्रामदैवतेचं देऊळ.
आज तुम्हाला आमच्या ग्रामदैवतेचं दर्शन घडवून आणतो. बघा किती भारी वाटते एकदम. श्रीदेव केदार वाघंबरी गाव ग्रामदैवत मंदिर कोकरे. हा इकडे आजूबाजूचा परिसर आहे समोरचा. चारू बाजूला मित्रांनो जंगल आहे पूर्ण. इकडे जुनं देऊळ होतं आणि इकडे आता नवीन. तर आपण मित्रांनो आता देवळामध्ये एंट्री केली आणि बघू शकता इकडे देऊळ पूर्ण असं सुंदर असं देऊळ आहे आपल्या ग्रामदैवतेचं. इथून एंट्री आतमध्ये आपण पहिलं पाय वगैरे पडूया, नंतर तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो देऊळ. तर मित्रांनो मी आता सर्व ग्रामदेवतेच्या पाया पडून घेतो. महालक्ष्मी, केदारदेव, पावनाई देवी, सोमेश्वर देव, वरदान देवी बघू शकता, वाघंबरी देवी, रगतपिती देवी, इकडे कालकाई देवी. अशा आपल्या देवळाचा लुक आहे वरती. इकडे सुद्धा एक तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला मी आपल्या ग्रा ग्रामदैवताचं दर्शन घडवून आणलं आहे. बघू शकता इकडे सुद्धा मस्त असं एरिया आहे आणि पाठीमागे पूर्ण जंगल आहे, पूर्ण चारी बाजूने इकडे पूर्ण जंगल आहे, पक्षी वगैरे सर्व. खाली इकडे नदी आहे. तर फायनली मित्रांनो दर्शन वगैरे झालं आहे आणि आत्ता मी निघालो आहे. आपल्या आज जवळ आता गरम पाण्याचं कुंड आहे, तिकडे चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो गरम पाण्याचं किती पाणी गरम वगैरे आहे, त्याने वाफा कशा येतात त्या. चला आता आपण डायरेक्ट तिकडेच जाऊया. आणि हा देवलाचा व्ह्यू बघताय मागे, सुंदर असा नजारा. तर मित्रांनो आपण येताना इकडून आलेलो शॉर्टकटने पायवाटेने आणि आपल्याला आता जायचं इकडे रोडने. तर असा आपल्या देवलाचा नजारा होता, पूर्ण मस्तपैकी असा. तर मित्रांनो आपण आता चाललो आहे रोडनी, खाली जाऊया. तर मित्रांनो इकडे बघू शकता चवई, चवईचे पान बघू शकता केवढं मोठं असतं ते एकदम, हे चवई बोलतात त्याला. तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे पाताळीवरती. बघू शकता खाली असा उतार आहे आणि खाली पर्याय मस्तपैकी. आणि इकडे आपलं बोर्ड लागले गावदेवी मंदिर कोकरे, हा रोड गेला आहे आणि हा आपल्याकडे इकडे वरती रोड गेला आहे गोरलेवाडी, कोटरवाडी आणि घडशेवाडीकडे असा रोड गेला आहे. आणि आपल्याला आता जायचं आहे खाली चौकाकडे. हे पूर्ण खोतवाडी आहे आणि इकडे पर्याय बघू शकता आपल्या दोन, ही पहिली जुनी ब्रिज होता तो आणि हा आता नवीन बांधलेला ब्रिज आहे. याच्यावरून सुद्धा पावसाळ्यात पाणी जातं. आपण जेव्हा शाळेत असतो ना त्या ब्रिजवरने यायचो. आता ह्याच्यावरने याचीसुद्धा कंडिशन खूप खराब झाले. पाणी बघू शकता किती. तर फायनली मित्रांनो आपण आता चौकात पोचणार आहोत पाच मिनिटात.
ही आपली गावची गादी आहे. इकडे पालखी वगैरे बसते, जेव्हा शिमगा होतो तेव्हा इकडे पालखी बसते, त्याला गादी बोलतात. तर आता आपण पोचणार आहोत पाच मिनटात चौकाजवळ. आणि इकडे हळद बघू शकता किती केली, ती पूर्ण हळद आहे. आणि आपण आता फायनली चौकामध्ये पोचलो आहे. हे आपलं शिवाजी चौक आहे. इथून आपल्याला रिक्षा, बस सर्व इकडून यावं लागतं एवढ्या लांब खाली. एकदम शांत शिवाजी चौक, कोणसुद्धा माणूस नाही चौकामध्ये. हा रोज जो रोडवरती गेला तो नायशीकडे गेला आणि हा इकडे सावर्डा संगमेश्वरकडे गेला रोड. एकदम सामसूम. हा वरती आपल्या इकडे रोड गेला आणि हा वरती इकडे नायशीकडे. तर फायनली मी आता मित्रांनो चालत चाललो आहे, आपली घाणेकरवाडी आहे तिकडे चाललो आहे, गरम पाण्याची इकडे. तर असा रोड पूर्ण अजून आपल्याला वीस पंचवीस मिनटं लागतील. तर असा रोड पूर्ण चालायचा आहे, चालत चालत जायचं आहे आज. तर आपली कोकरे गावातील ही निम्मेवाडी आहे, बघू शकते इकडे निम्मेवाडी. तर मित्रांनो आता मी आपल्या जनता माध्यमिक विद्यालय कोकरे हायस्कूलजवळ पोचलो आहे. तुम्हाला दाखवतो थोडक्यात हायस्कूल. एक मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आपलं हायस्कूल. तर कोकरे गावातील अजून एक वाडी मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता वाघशेपवाडी, वाघशेपीवाडी. तर असं आणि समोर आपलं कोकरे हायस्कूल आहे, जनता माध्यमिक विद्यालय कोकरे. हा जो शाळेचा गेट आहे ना मित्रांनो, तो जेव्हा आम्ही दहावीला होतो ना आणि दहावीची बोर्डची परीक्षा जेव्हा आम्ही पास झालो त्या सर्व मुलांनी हा दिलेला बोर्ड आहे, एक आठवण म्हणून बघू शकता इकडे. शाळेला आपल्या काही ना काहीतरी मुलं देतच असतात, कारण का या शाळेने आपल्याला घडवलं आहे, भरपूर काय असं दिलं आहे. तर हा आपल्या जनता माध्यमिक विद्यालय कोकरे बघू शकता असा बोर्ड आतून बंद आहे शाळा. तर इकडे एक इमारत आहे आणि समोर अशी बघता येतो इमारत आहे तिकडे, असा पूर्ण परिसर आहे. आणि तो आपला दहावीचा वर्ग होता, एक जुनी इमारत होती इकडे पु पुढे पहिली, आणि आता तिकडे नवीन झाले.
चला आपण जाऊयात पुढे. आता लगेचच घाणेकरवाडी लागेल आपल्याला. आपण आता थोड्या टायमातच पोचणार आहोत गरम कुंडाकडे. तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे कोकरे घाणेकरवाडीमध्ये. तर ही आपल्या गावची घाणेकरवाडी आहे इकडे खाली, तिकडे पोचलो आहे. इकडे अजून एक पर्याय लागला आहे आपल्याला. जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा हे हा ब्रिज एकदम खाली होता, त्याच्यावर पाणी जायचं पूर्ण. आता हे उंच केलं इकडे. वरून आला आपल्या आपल्या घराकडून आला हा पूर्ण पाणी. तर ही घाणेकरवाडी आणि समोर वाफा जे येत आहेत तिकडे गरम पाण्याचं कुंड आहे, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर मित्रांनो आपल्या गावामध्ये तुम्हाला जर गरम पाण्याचा असा जर आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही जो मुंबई गोवा हायवे आणि मुंबई गोवा हायवेला लागूनच नायशी फाटा म्हणून आहे, नायशी फाट्यातून आत यायचं इकडे कोकऱ्याकडे. आणि इकडे नाभिकवाडी करून आहे, बघू शकता इकडे नाभिकवाडी. आणि इकडे असा वरती जायला रोड आहे आणि हा रोड आपल्याकडे गेला वरती. इकडे मित्रांनो एस टी आली आपली. तर ही सकाळची एस टी आली, आता वरती नायशीकडे जाईल आणि परत रिटर्न येईल ती. साडेआठची आपली एस टी आहे चौकामधून जायला वरती आहे रोड आहे. तर तुम्हाला असा गरम पाण्याचा आनंद घेता येईल, बघू शकता वाफा. आपण जवळ जाऊन बघणारच आहोत आता. मी पण पहिल्यांदाच आलो इकडे. आणि हे जे पाणी होतं ते पूर्ण गर गरम पाणी आहे, तुम्ही बघू शकता. वाफा तुम्हाला दिसत असतील का माहिती नाही व्हिडिओमध्ये. संपूर्ण पाणी हे गरम आहे. हे बघा इकडे बघू शकता, हे संपूर्ण पाणी गरम आहे. तुम्हाला वाफा दिसत असतील वरती येणाऱ्या पाण्यातून. एक मोठा असा गरम पाण्याचा झरा लागलेला मित्रांनो. आणि इकडे आपल्याला असं विहीर बांधत असताना एक लागलेला मस्त असं पिकनिक पॉइंट झाला इकडे. पाणी बघू शकता किती गरम आहे ते. तर मित्रांनो पाणी बघू शकता किती गरम आहे. आपण आंघोळीला घेतो ना तसं पाणी एकदम.
मजा आली मित्रांनो. बघू शकता इकडे असं अंघोळीला वगैरे बसायला गेले मस्तपैकी. इकडे सर्व आपल्या गावची लोक येतात, आंघोळ वगैरे करतात मस्तपैकी. गरम पाणी मस्त एकदम गरम पाण्याच्या वाफा बघू शकता तुम्ही. एक आरवलीला गरम कुंड आहे आणि एक आपल्या इथे आता झालं आहे मस्तपैकी असं. आणि इकडे सर्व वाड्यात बनेवाडीने आहेत संपूर्ण. इकडे मत्तेवाडी आहेत. इकडचे सर्व लोक ह्या गरम कुंडावरती मस्त असा आनंद घेण्यासाठी येतात. पावसाला सुद्धा बघू शकता किती गरम पाणी आहे ते. तर मित्रांनो, मी एका दिवसासाठी आलेलो गावी आणि त्याचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे मी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. इथेच आता थांबवतो मी ब्लॉग. चला आता आपण जाऊया डायरेक्ट मुंबई.